नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. TET परीक्षा 2025 साठी आपण इथं केसागर पब्लिकेशन तर्फे मोफत लेक्चर सिरीज देत आहोत. सोबतच तुमच्या या TET 2025 साठी अतिशय दर्जेदार अशा नवीन काही बुक्सच्या एडिशन आपल्या आलेल्या आहेत. तर पुस्तकं इतकी दर्जेदार आहेत की तुम्ही तुमच्या या TET परीक्षेचं जो अभ्यासक्रम आहे, जे प्रश्नांचं स्वरूप आहे, ते तुम्हाला या पुस्तकातून 100% यश देणारं असेल. तर बघा, याच्यामध्ये मानसशास्त्र हा विषय गेम चेंजर ठरतो हे मी तुम्हाला सांगितलं होतं. पाठीमागं मानसशास्त्राचे बुक्स पण मी तुम्हाला इथं सांगितले होते, सोबतच काही MCQ आपण घेतले होते. तर आज आपण पेपर 1 आणि पेपर 2 साठी काही आपली नवीन जी पुस्तकं आलेली आहेत त्या पुस्तकांबद्दल इथे इन्फॉर्मेशन देत आहोत. पुस्तकं मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या पब्लिकेशनची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरून पुस्तकाची जी Purchase Link आहे ती दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट पुस्तक परचेस करू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरती आपली पुस्तकं अवेलेबल असतात किंवा प्रमुख पुस्तक विक्रेते जर तुमच्या सिटीमध्ये असतील तर त्यांच्याकडे सुद्धा आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. ठीक आहे, ओके. तर बघा, इथं मी तुम्हाला पुस्तक सूची पण नंतर सांगते. आधी जे आपलं पुस्तक आहे ते नवीन पुस्तकाचं इथं थोडंसं आपण इंट्रोडक्शन करून घेऊया. चला बघा, केसागर यांच्या प्रदीर्घ लेखनातून आणि अव्याहत व्यासंगातून साकारलेल्या संदर्भाची 8वी सुधारित आवृत्ती, नवीन एडिशन आहे, लक्षात घ्या, 8वी एडिशन आहे, TET संपूर्ण मार्गदर्शक. ओके, मार्केटमध्ये हे पुस्तक आपलं आलेलं आहे. तर इथं जर आपण बघितलं तर TET संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला आणि पेपर दुसरा, 8वी सुधारित आणि विस्तारित आवृत्ती हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल पूर्वीच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसह. म्हणजे तुम्हाला इथं पेपर पहिला, पेपर दुसरा आणि मेन म्हणजे याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण ऍड केलेले आहेत, लक्षात ठेवा. 2024च्या दोन्ही प्रश्नपत्रिका तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. Okay, clear. तर इथं हे इम्पॉर्टंट आहे, 2024च्या दोन्ही क्वेश्चन पेपर तुम्हाला इथं मिळत आहेत. तर हे पुस्तक आपल्या वेबसाईट वरती तुम्हाला मिळून जाईल. पुस्तकाची प्राइस आहे 695 रुपये. तर बघा, गेल्या काही वर्षात राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाते. ठीक आहे, इथं क्षीरसागर सरांचं मनोगत दिलेलं आहे की गेल्या काही वर्षापासून राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जात आहे. ही परीक्षा प्राथमिक स्तर म्हणजे इयत्ता पहिली पाचवी या वरच्यासाठी अध्यापन करू इच्छिणाऱ्या शिक्षकांसाठी आणि उच्च प्राथमिक स्तर म्हणजे 6वी ते 8वी एकूण 2 स्तरांवर घेतली जाते. प्राथमिक स्तर तुम्हाला माहिती आहे, इथं बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, भाषा पहिली, भाषा दुसरी, गणित आणि परिसर अभ्यास 5 घटक. उच्च माध्यमिक स्तर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, भाषा पहिली, भाषा दुसरी, गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र या 4 घटका अंतर्गत हा पाठ्यक्रम अतिशय व्यापक आणि विस्तृत आहे. लक्षात घ्या, या दोन्ही स्तरावरील अभ्यासक्रमाच्या एकत्र साकल्याने आगामी परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे पुस्तक इथं बनवलेलं आहे आणि दोन्ही परीक्षांचा व्यापक अभ्यासक्रम जो आहे ना तो तुम्हाला इथं 8 विभागामध्ये उपविषयानिहाय दिलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुस्तक बघा, संपूर्ण पुस्तक वस्तुनिष्ठ 4 पर्यायी प्रश्नांच्या स्वरूपात असल्यामुळं निश्चितच ते अधिक परीक्षाभिमुख बनलेलं आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बघा, ज्या फॉर्मॅटमध्ये तुमची परीक्षा आहे त्या फॉर्मॅटमध्येच पुस्तक बनवलेलं असल्यामुळं हे पुस्तक जे आहे हे पुस्तक तुम्हाला अतिशय उपयोगी ठरणार आहे. आणि स्पेशली इथं बालमानसशास्त्र अध्यापन पद्धती याला खूप जास्त इम्पॉर्टन्स दिलेला आहे. सर्वसमावेशक प्रश्न पण दिलेले आहेत, त्याच्यामुळे येणारी TET परीक्षा तुमच्यासाठी सोपी होऊन जाईल. ओके, चला तर बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला काय मिळत आहे. इथं जर आपण बघितलं इंडेक्स आपण बघूया, इंडेक्स वरून तुमच्या लक्षात येऊन जाईल आपला सिलेबस इथं पूर्णपणे कव्हर होत आहे. विभाग पहिला जर तुम्ही बघितला तर विभाग पहिल्यामध्ये इथं तुम्हाला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, याच्यामध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न. बघा, बालमानसशास्त्राचा भाग खूप मोठा आहे. एकतर विद्यार्थी मानसशास्त्राचा सिलेबस बघत नाही, मानसशास्त्राची डेप्थ खूप जास्त आहे. IBPS TCS pattern वापरला जातो. तुम्ही जर पाठीमागचे क्वेश्चन काढून बघितले तर संकल्पनांवरती क्वेश्चन जास्त आहे, जसं की बौद्धिक प्रक्रिया म्हणजे काय, बरोबर, किंवा टॉपिक जे आहेत ना ते टॉपिक तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन विचारलेले नाहीयेत, त्याच्यामुळे दर्जेदार पुस्तकं तुम्हाला वापरावे लागतील. महत्वाचे संमिश्र प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. विभाग पहिला, आता विभाग पहिला मानसशास्त्राचा आहे आणि इथं तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 साठी याच्यावरती वस्तुनिष्ठ प्रश्न पण दिलेले आहेत. म्हणजे वरती थेरी अभ्यासायची तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न इथं अभ्यासायचे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा विभाग दुसरा प्राथमिक शिक्षण. बघा इथं प्राथमिक शिक्षणावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. विभाग तिसरा मध्ये तो परिसर अभ्यास, परिसर अभ्यासावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न. विभाग चौथा येतो सामान्य विज्ञान. इथं विज्ञान महत्वाची माहिती, काही मूलद्रव्ये, हा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. काही पदार्थांचे द्रवणांक आणि उत्कलनांक, अन्नातील पोषण द्रव्ये, वक्र गोलाकार आरशाचे 2 प्रकार, भिंगाचे प्रकार आणि काही दृष्टीदोष. ओके, त्याच्यानंतर हे लक्षात ठेवा म्हणून काही इम्पॉर्टंट पार्ट तुम्हाला इथं दिलेला आहे. रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, शरीर आरोग्यशास्त्रावरती क्वेश्चनची संख्या जास्त असते.
आणि या सगळ्यावरती तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत, प्लस स्पष्टीकरण सुद्धा दिलेली आहेत. लक्षात घ्या, सगळ्यात जास्त महत्वाचं तेच असतं की आपल्याला इथं स्पष्टीकरण मिळाले पाहिजेत. Okay, clear. त्याच्यानंतर जर आपण बघितलं, त्याच्यानंतर इथं तुम्हाला विभाग पाचवा येतो, ज्याच्यामध्ये तुमची भाषिक क्षमता मराठी. इथं तुम्हाला समान अर्थाचे शब्द, विरुद्ध अर्थाचे शब्द, अनेक शब्दाबद्दल एक शब्द, काही महत्वाचे शब्द आणि अर्थ, सारखे भासणारे पण भिन्न अर्थाचे शब्द, एकाच शब्दाचे अनेक अर्थ, म्हणी, वाक्यप्रचार, अलंकारिक शब्द, मराठीचा शब्दसंग्रह, शब्द विचार, क्रियापदे, वाक्याचं रूपांतर, संधी, विभक्ती, समास, हे सगळे टॉपिक, प्रयोग असेल, मराठीतील लिंग विचार, वचन विचार, विराम चिन्हे, ओके, लेखनातील काही सामान्य चुका, तर हा व्याकरणाचे 22 टॉपिक जे आहेत ना, हे सगळे तुम्हाला या पुस्तकामध्ये कव्हर होत आहेत. म्हणजे एक्झामला रिव्हिजन साठी तुम्हाला हे एकच पुस्तक मोर दॅन सफिशियंट आहे, लक्षात ठेवा. मल्टिपल सोर्स वापरायची गरज नाही. त्याच्यानंतर येतो विभाग सहावा इंग्रजी. सेम जसं तुम्हाला मराठीमध्ये आहे, इथं पण तुम्हाला कॉम्प्रिहेन्शनचा भाग आहे, वर्ड फॉर्मेशन आहे, व्हॉइस आहे, ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस, जे मराठी व्याकरण आहे तसंच सेम इंग्रजी व्याकरण सुद्धा तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर येतो सातवा विभाग अंकगणित. याच्यामध्ये तुम्हाला अंकगणिताची पायाभूत तयारी, बघा लक्षात घ्या, अंकगणिताचे क्वेश्चन जे असतात ना पुस्तकाच्या बाहेर जात नाहीत, पुस्तकातूनच क्वेश्चन येतात. याच्यामध्ये तुम्हाला संख्या, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार, लसावी मसावी आहे, वर्ग वर्गमूळ आहे, घन घनमूळ, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, घातांक, पदावली, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, शेकडेवारी, गुणोत्तर आणि प्रमाण, त्याच्यानंतर आहे सरासरी, शेअर आणि दलाली, विविध परिमाणे, नफा तोटा. तर हा सगळा पार्ट जो आहे तो हा सगळा पार्ट तुम्हाला पुस्तकामध्ये कव्हर होतोय, लक्षात घ्या. याच्या बाहेर क्वेश्चन जातात का? नाहीच जात. त्याच्यानंतर तुम्हाला इथं काळ, काम, वेग याच्यावरची गणित दिलेली आहेत, बैजिक राशी, बहुपदी, समीकरण आणि त्यांची उकल, भूमितीतील मूलभूत संबंध आहेत, काटकोन त्रिकोण, पायथागोरसचं प्रमेय, त्रिकोणमिती, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ, आलेख आणि गणित अध्यापन पद्धती, वस्तुनिष्ठ प्रश्न. पुस्तक खूप छान पद्धतीने डिझाईन केलंय, कारण शेवटी तुम्हाला गणित अध्यापन पद्धती, वस्तुनिष्ठ प्रश्न पण दिलेले आहेत. ओके, आठवा विभाग येतोय तर सामाजिक शास्त्र, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास, हे लक्षात ठेवा. आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, जसं शिवपूर्वकालीन इतिहास असेल, शिवाजी महाराजांच्या काळातील इतिहास असेल, महाराष्ट्रातील समाजसुधारक, आणि याच्यावरती पण तुम्हाला काही निवडक महत्वाचे प्रश्न दिलेले आहेत. त्याच्यानंतर पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश. ओके, इथून क्वेश्चन खूप बनतात, लक्षात घ्या. सूर्यमाला, पृथ्वी, त्याच्यानंतर जगाचे नैसर्गिक विभाग, महत्वाच्या नोंदी आणि काही इम्पॉर्टंट पॉइंट आहेत जे तुम्हाला हे लक्षात ठेवा म्हणून त्यांनी हायलाइट करून दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं जेव्हा तुम्ही अभ्यासता तेव्हा आपला अभ्यास चेक करण्यासाठी इथं तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथं येतो तुमचा भारताचा भूगोल, अर्थ योजना, उद्योग आणि विकास. बघा हे लक्षात ठेवा म्हणून इम्पॉर्टंट पार्ट दिलेला आहे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न पण इथे तुम्हाला दिलेले आहेत. बघा 446 पेजेस, पुस्तक किती मोठं आहे बघा, 600 पेजेसचं पुस्तक आहे, म्हणजे तुमचा कोणताही भाग इथं स्किप केलेला नाही. ओके, त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राचा भूगोल आहे. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये तुम्हाला महाराष्ट्र विषयक सामान्य ज्ञान हे लक्षात ठेवा आणि वस्तुनिष्ठ प्रश्न. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे भारतीय राज्यघटना. इथं तुम्हाला राज्यघटनेमधल्या महत्वाच्या टिपा, इम्पॉर्टंट पॉइंट जे लक्षात ठेवण्यासारखे आहेत आणि वस्तुनिष्ठ प्रश्न. ठीक आहे, सोबतच पंचायत राजचा पार्ट सुद्धा ऍड केलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न आणि इम्पॉर्टंट पॉइंट दिसत आहेत. त्याच्यानंतर ग्रामीण आणि मुलकी पोलीस प्रशासन सुद्धा ऍड आहे. बघा इथं पण तुम्हाला सेम इम्पॉर्टंट पॉइंट आणि वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. विभाग 9वा येतो. विभाग 9व्यामध्ये TET paper पहिला आणि पेपर दुसरा, 2024 चा पेपर आणि 2021 चे पेपर जे आहेत ना ते सगळे तुम्हाला इथं मिळून जात आहेत. 19चा पेपर, याच्यामधून काय होतं माहिती का, प्रिव्हियस इयरला कशा प्रकारे क्वेश्चन विचारले त्याची आपल्याला आयडिया येऊन जाते आणि त्या दृष्टीनं, त्या दृष्टिकोनातून आपण इथं अभ्यास करतो. ओके, आता इथं तुम्हाला महत्वाचे बदल पण दिलेले आहेत पुस्तकामध्ये, जसं की औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव, अहमदनगरचं अहिल्यानगर नामांतर केलेलं आहे, बरोबर. ह्या बदलांची नोंद घ्यावी आणि पुस्तकात जिथं जुन्या नावांचा उल्लेख असेल तिथे योग्य ते बदल करून सहकार्य करावं. ठीक आहे, असं इथं तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं खूप छान हे पुस्तक डिझाईन केलेलं आहे. शिक्षणाचा, बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम हा सुद्धा तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेला आहे, जो तुमच्या सिलेबसचा भागच आहे. तर अशा पद्धतीनं अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. हे बघा, हा जो अधिनियम आहे हा खूप चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. जसं की अधिनियम कधी प्रसिद्ध केला गेला किंवा राजपत्रामध्ये कधी प्रसिद्ध केला, कधीपासून कार्यान्वित झाला, ज्या डेट वरती तुम्हाला क्वेश्चन येतो ना त्या डेट तुम्हाला इथं व्यवस्थित दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही नवीन एडिशन जस्ट आत्ताच लॉन्च झालेली आपली ही नवीन एडिशन आहे.
TET 2025 मध्ये रिझल्ट येण्यासाठी आपलं हे जे पुस्तक आहे हे पुस्तक नक्की वापरा, याच्यामधले वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवा, डेफिनेटली तुमचा रिझल्ट येईल. आणि TET साठी इतर पण अजून पुस्तकं आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. तुम्ही अदर एक्झाम मध्ये जावा, एज्युकेशन TET TET मध्ये जावा, इथं तुम्हाला भरपूर आपली पुस्तकं मिळून जातील, बघून घ्या. ठीक आहे, ओके. हा, जिथं जिथं सोल्ड आउट आहे, जसं की अन्नदाते सरांचं हे पुस्तक असेल तर बरीच पुस्तकं रिस्टॉक झालेली आहेत, एकदा चेक करून घ्या. मराठी शब्दसंग्रह असेल, अंकगणित असेल तर वेबसाईटला भेट द्या, पुस्तकं रिस्टॉक झालेली आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले होते, तर टेन्शन घेऊ नका, पुस्तकं रिस्टॉक झालेली आहेत. पुस्तक मागवा, इथं रजिस्टर करून घ्या तुमचं लॉग इन रजिस्टर, आणि कॅश ऑन डिलिव्हरी नसलं तरी टेन्शन घेऊ नका, पेमेंट करा, 6 ते 7 दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे, तर हा एक छोटासा आपला बुक रिव्ह्यू होता. लाईव्ह लेक्चर आपलं एक मॅरेथॉन लेक्चर बाकी आहे, ते डेफिनेटली होईल. तर भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. सेशन कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. पुस्तक मागवताना काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याला रिप्लाय दिला जाईल. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.